ट्रॅफिक पोलिसांना त्या ठिकाणी योग्य रचना करून पार्किंगची असुविधा होता कामा नये अशी आयोजकांना आणि भक्त भाविकांची सोय त्यांनी करावी याचे निर्देश आपण त्या ठिकाणी दिले छटपूजा पूजा ही सुद्धा मुंबईमध्ये खूप उत्साहामध्ये आपण साजरी करतो आणि त्यामुळे गेल्या वेळेपेक्षा यावर्षी किंवा गेल्या वर्षीच लक्षात आलं आहे की ब्याऐंशी प्रमुख ठिकाणी याची विविध स्थानं आहेत ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपला समाज एकत्र येतो आणि छटपूजा पूजा उत्सव अतिशय धार्मिक पद्धतीने साजरा करतो त्यामुळे गेल्या वेळेला जी नैसर्गिक कृत्रिम छटपूजेची पूजेची व्यवस्था करण्यात आली होती त्या त्यावेळेला वाढ करण्यात यावी आवश्यक त्या ठिकाणी पुनर्पहानी करण्यात यावी आणि बरोबरीने या छटपूजेची पूजेची व्यवस्था सुद्धा जास्त आणि योग्य प्रमाणात त्या ठिकाणी करून बरोबरीने एच इस्ट एच ओ एस केईस्ट के वेस्ट या वॉर्डांमध्ये नैसर्गिक या छठ पूजेची व्यवस्था केली तर जुहू आणि त्या ठिकाणच्या ट्रॅफिक याच्यावरचंही बर्डन कमी करता येईल या पद्धतीचा निर्णय आपण त्या ठिकाणी केला एक यादीसुद्धा छठ पूजा महोत्सवाच्या आमच्या बरोबरीने मंडप उभारणी असेल विसर्जनाची व्यवस्था असेल नवरात्रात स्वच्छता असेल या सगळ्या बाबतीत महानगरपालिकेने स्वतंत्र परिपत्रक काढून त्याचं नियोजन करावं याबद्दलचे निर्देश देण्यात आलेले आहे ही गोष्ट सुस्पष्ट आहे की दोन दिवस अष्टमी आणि नवमी याचे रात्री बारा वाजेपर्यंत दांडिया आणि नवरात्रोत्सवाचे सांस्कृतिक कार्यक्रम हे आपल्याला साजरे करता येतील आणि त्याबद्दलच्या आप परवानग्यासुद्धा आपल्याला घ्याव्या लागतील त्या मिळतील रामलीला हा सुद्धा मुंबई शहरामध्ये राज्यभरामध्ये हा खूप मोठ्या प्रमाणात उत्सवाने साजरा केला जातो ती आपली सांस्कृतिक एका अर्थाने धरोवरच आहे गेल्या वर्षापर्यंत लक्षात आलं पंधरा जवळजवळ रामलीला मुंबईमध्ये होत आहेत आणि त्या सगळ्यांना योग्य पार्किंगची व्यवस्था देण्यात ट्रॅफिक पोलिसांना निर्देशित करण्यात आलं आहे बरोबरीने शंभर रुपयाच्याच परवान्यामध्ये या रामलीला उत्सवाला परवानगी मिळावी आणि बरोबरीने ज्या खुल्या जागेमध्ये या रामलीला होत आहेत त्या ठिकाणी बंदिस्त करून प्रवचनासाठी किंवा आध्यात्मिक कार्यक्रमासाठी जे बांधकाम करावं लागतं त्याला रामलीलेच्या होण्याच्या दहा दिवस आधी आणि रामलीलेनंतर पाच दिवस इथपर्यंत परवानग्या द्याव्यात आणि त्या बांधकामाचा जो चार्ज महापालिका लावते त्याचं पुनरीक्षण करावं फेरविचार करावा, फेर करावा आणि तो कमीत कमी असावा अशा पद्धतीचे निर्देश आपण त्या ठिकाणी दिले आहेत पोलिसांना त्या ठिकाणी योग्य रचना करून पार्किंगची असुविधा होता कामा नये अशी आयोजकांना आणि भक्त भाविकांची सोय त्यांनी करावी याचे निर्देश आपण त्या ठिकाणी दिले आहेत छट पूजा हीसुद्धा मुंबईमध्ये खूप उत्साहामध्ये आपण साजरी करतो आणि त्यामुळे गेल्या वेळेपेक्षा यावर्षी किंवा गेल्या वर्षीच लक्षात आलं आहे की ब्याऐंशी प्रमुख ठिकाणी याची विविध स्थानं आहेत ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपला समाज एकत्र येतो आणि छट पूजा उत्सव अतिशय धार्मिक पद्धतीने साजरा करतो त्यामुळे गेल्या वेळेला जी नैसर्गिक कृत्रिम छट पूजेची व्यवस्था करण्यात आली होती त्या त्यावेळेला वाढ करण्यात यावी आवश्यक त्या ठिकाणी पुनर्पाहणी करण्यात यावी आणि बरोबरीने या छठ पूजेची व्यवस्थासुद्धा जास्त आणि योग्य प्रमाणात त्या ठिकाणी करून बरोबरीने एच इस्ट एच यू एस केईस्ट के, के वेस्ट या वॉर्डांमध्ये नैसर्गिक या छठ पूजेची व्यवस्था केली तर झुहू आणि त्या ठिकाणच्या ट्रॅफिक याच्यावरचंही बर्डन कमी करता येईल या पद्धतीचा निर्णय आपण त्या ठिकाणी केला एक यादीसुद्धा छटपूजा महोत्सवाच्या आमच्या संस्थेने दिली तीसुद्धा प्रशासनाला आपण दिली आहे आणि म्हणून ह्या सर्व नवरात्र दुर्गा उत्सव दांडिया रामलीला आणि बरोणे छठ पूजा या सर्व कार्यक्रमांच्या परवानग्याच्या बाबतीतल्या सूचना दिल्यानंतर येत्या सहा सात दिवसामध्ये त्याच्या फेर तपासणीची रिव्ह्यूची मीटिंग ही पुन्हा घेण्यात येईल आणि अतिशय उत्साह धार्मिक आणि अधिष्ठान करून आपण सगळ्यांनी हा उत्सव साजरा करावा आणि त्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व माझ्या सहकाऱ्यांचं सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो आणि आयोजनामध्ये आपल्या सगळ्यांचं सहकार्य प्रशासनाला लाभो अशी मनोकामना व्यक्त करतो